राहू दे नेमके, राहू दे म्हणजे.
यांनी माझा नंबर घेऊन दिला.
व्हाईट गुलाबी शर्ट प्रिंटेड वाला.
तर तो मला फोन बाहेर ये म्हणून.
त्या थैली ठेवली.
ते.
आयुष पियुष दोन सख्ख्या भावांनी डोक्यावर झालेले कर्ज फेडण्यासाठी कापड दुकानदारांकडून खंडणी वसूल करण्याचा डाव रचला. त्यातूनच बनावट बॉम्ब प्रकरणाची पटकथा रचली गेल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. नमस्कार, मी गोमती, आपण पाहत आहात khabarkatta Lai Bhari. काल गडचांदूर येथे बॉम्ब असल्याची घटना वाऱ्यागत पसरली. पोलिसांनी या प्रकरणी दोन सख्ख्या भावांना अटक केलेली आहे. दरम्यान या संपूर्ण बनावट बॉम्ब नाट्यात पोलिसांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. उद्योगनगरी अशी ओळख असलेल्या गडचांदूर शहरातील बसस्टॉप चौकात काल मंगळवारी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास भगवती एनएक्स या कापड दुकानासमोर बॉम्ब ठेवल्याबाबतची माहिती खुद्द दुकानाचे मालक शिरीष सूर्यकांतराव बोगावार यांना फोनद्वारे मिळाली होती. बोगावार यांनी लगेच गडचांदूरचे ठाणेदार यांना फोनद्वारे ही माहिती दिली. त्याच्यावरूनच त्यांनी पोलीस पथक पाठवून त्यांच्या दुकानासमोर झडती घेतली असता दुकानाच्या अगदी समोरच एक निळ्या रंगाची संशयास्पद बॅग दिसून आली. त्यामध्ये दुरून पाहिले असता लाईट टिप टिप करीत असल्याचे दिसून आले. त्यावरून गडचांदूर ठाणेदार यांनी सदर माहिती चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांना दिली. त्यानंतर चंद्रपूर येथील बॉम्ब शोध पथक यांना दिली. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक चंद्रपूर व अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर व स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर हे स्वतः घटनास्थळी तात्काळ हजर झाले. तसेच BDDS पथक चंद्रपूर व गडचिरोली यांना पाचारण करण्यात आले व त्यांचे सहाय्याने सदर बॉम्ब नाहीसा करण्याचे काम राबवण्यात आले. दरम्यान आरोपी शोधकामी Chandrapur police स्टॉप व स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर उपविभाग गडचांदूर मधील वेगवेगळी पथके तयार करून रवाना करण्यात आली. त्यावेळी घटनास्थळाबाहेरील CCTV footage व कौशल्यपूर्ण व तांत्रिक तपास करून स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर व पोलीस स्टेशन गडचांदूर यांनी दोन संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्यांच्यावर असलेल्या कर्जामुळे दुकानदारांकडून खंडणी वसुली करण्याच्या उद्देशाने सदरचे कृत्य केल्याचे कबूल केले. त्यानंतर BDDS पथक चंद्रपूर व गडचिरोली यांना सदर बॉम्बची डिफ्यूज करण्याची पाहणी केली असता सदर बॉम्ब हा बनावटी असल्याचे दिसून आले. मात्र दुकानासमोर बॉम्बची पिशवी ठेवल्यावर आरोपी युवकांनी भगवती वस्त्र भंडाराचे मालक शिरीष बोगावार यांना व त्यांच्या पत्नीला मोबाईलवर फोन केला व तुमच्या दुकानात बॉम्ब ठेवला आहे असे सांगून त्यांनी फोन बंद केला. त्यानंतर आरोपी तरुणांना असं वाटलं की बोगावार हे परत फोन करतील, मात्र तसे न होता बोगावार यांनी थेट gadchandur police ठाण्यात याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा मागोवा घेतला व दोन आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींना बोगावार यांना धमकी देत त्यांच्याकडून खंडणी वसूल करायची होती अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. दोन्ही आरोपींनी यूट्यूबच्या माध्यमातून सदर बॉम्ब बनवला होता. जर तो बॉम्ब बनावट होता तर पोलिसांना इतका वेळ त्याला खरा की खोटा समजायला वेळ का लागला? सदर बॉम्ब बनावट असल्याचे कळताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच नवनवीन माहितींसाठी khabarkatta Lai Bhariला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.